वा वा वा, किती छान वास सुटलाय आपल्या घरामध्ये. बघा, आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आले. ही रे ही भाजी तुम्ही भरपूर वेळेस खाल्ली असेल, पण अशा पद्धतीनं कधीच नसेल खाल्ली. तर चला मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कोणती भाजी तुम्हाला कळेलच पुढं. हे बघा, इथं अर्धा भोपळा घेतलेला आहे मी. आता आपल्याला आहे ना त्या साईडनं पण कट करून घ्यायचं आहे. माझा भोपळा आहे ना थोडा मोठा आहे, त्यामुळं मी याला शिलून घेत आहे. तुम्ही जर कोवळा भोपळा घेतला ना तर शिलायची गरज नाही. हे बघा, असं शिलून झालेला आहे पूर्ण भोपळा. अशी मध्यम आकाराची किसणी घ्यायची आणि आता आपल्याला हे भोपळा किसून घ्यायचा आहे. हे बघा, सगळं किसून झालेलं आहे आपला. आणि हे मधलं आहे ना, याच्यामध्ये बिया म्हणून मी आहे ना साईडला काढून घेतलेला आहे. हे बघा, इथं दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे मी. कढई गरम व्हायला ठेवली ती. आता मोहरी टाकून घ्यायची अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. एक मीडियम साईजचा कांदा चॉप करून घेतलेला आहे, तो पण टाकून द्यायचा. कांद्याचा ना हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. बघा, हलकासा कलर चेंज झालेला आहे कांद्याचा. आता आपल्याला आहे ना यामध्ये एक वाटण टाकून घ्यायचं आहे. हे वाटण आहे ना पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची कांडी, एक इंच अद्रकीचा तुकडा असा ठेसून घेतलेला आहे मी. असं वाटण तयार करून घेतलेलं आहे त्याचं. आता याला आहे ना एक दोन मिनटं चांगलं त्याचं कच्चं स्मेल निघून जाईल असं पर पर्यंत परतून द्यायचं. आपला ठेचा चांगला परातलेला आहे. आता इथं बारीक कट करून घेतलेलं टमाटे टाकून घ्यायचं. टमाट्याला जास्त परतायची गरज नाही आहे, एकदम बारीक कट केलेलं आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची, थोडी हळद टाकायची. आता याला एक दोन सेकंदवर परतून घ्यायचं. आता यामध्ये लगेच ना भोपळ्याचं किस टाकून द्यायचं. याच्यामध्ये परतू परतू घ्यायचं याला आता चांगलं. चवीनुसार मीठ टाकूया, कोथिंबीर टाकायची. हा पाच ते सात मिनटं चांगलं परतू परतू घ्यायचं आहे आणि दोन मिनटासाठी आपण याला झाकण पण ठेवणार आहोत. आता झाकण ठेवून आपल्याला ना एक वाफ काढून घ्यायची. कमी गॅस करायचा आणि दोन मिनटं एक वाफ काढून घ्यायची. बघूया आपण चेक करून. बघा, एक वाफ काढलेली आहे आणि आता असेच मस्त आपल्याला आहे ना झाकण न ठेवता आणखीन पाच मिनटं खालीवर खालीवर करून परतून घ्यायचे आहे.
बघा आपली भाजी एकदम मस्त तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. हे बघा आपली भाजी इथं काढून घेतलेली आहे आणि बघा किती छान आणि मस्त दिसतीये आणि किचनमध्ये वास तर खूपच छान सुटले आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. अशी भोपळ्याची किसाची भाजी किंवा सुकी भाजी काही पण म्हणू शकता तुम्ही, चटणी खूपच छान अप्रतिम होती. नक्कीच ट्राय करून बघा आणि आवडल्यास मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला कशी वाटली आजची ही रेसिपी. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.